धामणगावच्या शिरपेच्यात रोहला मुलींनी मानाचा तुरा, संघटित युवा पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला खेळाडूंचा सत्कार. पुणे येथील राज्यस्तरीय 17 वर्षाआतील मुलींचे रग्बी मॅच मध्ये प्राप्त केले दुसरे स्थान. पुणे येथे आयोजित केलेल्या 17 वर्ष वयोगटातील राज्यस्तरीय रग्बी मॅचमध्ये धामणगाव येथील मुलींनी दुसरा क्रमांक प्राप्त करून धामणगावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. विद्येचे माहेरघर समजले जाणारे धामणगाव रेल्वे येथे नुकत्याच झालेल्या 10वी व 12वीच्या निकालामध्ये मुलींनी बाजी मारली असून पुणे येथे झालेल्या राज्यस्तरीय 17 वर्ष वयोगटातील आतील मुलींचे रग्बी मॅचमध्ये धामणगावला टीमला दुसरे स्थान पटकावले आहे. दिनांक 8 व 9 रोजी खेळल्या गेलेल्या राज्यस्तरीय 17 वर्ष वयोगटातील मुला-मुलींच्या रग्बी मॅचमध्ये अनेक राज्यातून व शहरातून नागपूर, मुंबई, कोल्हापूर, सांगली, सातारा, यवतमाळ, अकोला, पुणे व अनेक अशा शहरातून अनेक रग्बी खेळाडू यांनी भाग घेतला होता. तेव्हा कोल्हापूर येथील रग्बी खेळाडूंनी प्रथम क्रमांक आणला असून धामणगावातील रग्बी टीमनी दुसरे स्थान प्राप्त करून धामणगाव रेल्वेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. सर्व रग्बी टीम व प्रशिक्षकांचे संघटित युवा पत्रकार संघाच्या वतीने धामणगाव रेल्वे स्टेशनवर स्वागत करण्यात आले. यावेळी संघटित युवा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सायरे, उपाध्यक्ष संतोष वाघमारे, स्टार पत्रकार अनिलजी शर्मा, सदस्य हितेश गोरिया, पवन बहाळ, सलमान खान, ज्येष्ठ पत्रकार चेतन कोठारी तसेच सामाजिक कार्यकर्ते रणजित पाटेकर, प्रशांत मून, रेल्वे सहाय्यक पोलीस रमेश वाघमारे व शहरातील नागरिकांनी सर्व टीमचे व त्यांच्या कोच व प्रशिक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. धामणगाव व तालुक्यातील सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
माझं नाव ऋतिक कोबरकर, मी या टीमचा एक कोच आहे आणि मी पहिल्यांदा सर्व पत्रकार बांधवांचा आभार मानतो की त्यांनी आमचे इथे स्टेशनवरून स्वागत केले, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. तसेच आम्ही पुणे येथे अंडर 17 गर्ल्स रग्बी स्टेट लेवलच्या मॅचेस होत्या, त्याकरिता आम्ही 6 तारखेला इथनं निघालो होतो आणि 7ला पुण्याला पोचलो. त्यानंतर 8 तारखेला आमच्या मॅचेस होत्या स्टेट लेवलच्या. 8 तारखेला आमचा पहिला मॅच कोल्हापूरसोबत लागला, त्यासोबत आम्ही 40-0नी विजयी झालो. त्यानंतर दुसरा मॅच आमच्या नागपूर संघासोबत लागला, त्यांच्यासोबत 42-0नी विजय झालो आणि सेमीफायनलचा मॅच आम्ही नाशिकसोबत खेळलो, त्यासोबत आम्ही 15-0नी विजय केला. त्यानंतर आमचा फायनल मॅच होता. फायनल मॅचमध्ये आम्ही अपयशी ठरलो, कारण की खूप पाऊस चालू होता. पावसाच्या आमची प्रॅक्टिस कमी पडली. मुली लहान होत्या, अंडर 17 मॅचेस होत्या, पण आमच्या मुली अंडर 14च्या आहे, त्यामुळे आम्ही कुठेतरी कमी पडलो आणि आम्ही द्वितीय संघात इथे पटकावला, उपविजयी ठरलो. आणि त्याचसोबत मी या मुलांच्या पॅरेंटला सुद्धा धन्यवाद मानतो की त्यांनी त्यांना ग्राउंडवर पाठवलं, त्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. आणि त्यांनी 3 टाईम मुलींना ग्राउंडवर प्रॅक्टिससाठी पाठवलं. सकाळी 6 वाजता, दुपारी 12 वाजता उन्हात, एवढ्या उन्हात कोणी मुलं पण बाहेर येत नाही, पण या मुली दुपारी 12 वाजता ग्राउंडवर येऊन त्यांनी प्रॅक्टिस केली, मेहनत घेतली आणि त्यांचं मेहनतीचं फळ तुम्ही आता पाहतच आहे. त्यांच्या मेहनतीमुळे त्या आज विजयी ठरल्या आहे आणि त्याच्यासोबतच त्यांच्या पॅरेंट्सचा सुद्धा या खूप मोठा त्यांचा म्हणजे सपोर्ट आहे. पॅरेंटने सपोर्ट केला, त्यामुळेच मुली विजयी ठरू शकल्या. असाच पॅरेंट्स लोकांनी त्यांना सपोर्ट करायला हवा, असाच मी
बोल.
आणि आम्ही दुसरं उपविजयी ठरलो. त्यातून आमच्या 12 जणांचा टीम होता. त्या 12 जणांच्या टीममधून चार मुली नॅशनलसाठी सिलेक्ट झालेल्या आहे. एक पहिलं नाव आहे निधी निंबोडकर, दुसरं कृतिका बडिये, तिसरं वंशिका जोशी आणि चौथी दिव्या पांडे. अशा चार मुली आता महाराष्ट्र संघासाठी आपल्या धामणगावातून खेळणार आहे. धन्यवाद.